स्वामी समर्थ महाराज की जय. फक्त एकदा माझा संदेश ऐकून बघा, पुन्हा काही मागण्याची गरजच पडणार नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भक्त हो, स्वामी महाराज म्हणतात, बाळा, हा माझा संदेश तू नीट ऐक. हा तुझ्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे आणि हा संदेश तुमच्या आयुष्यावर मोठा प्रभाव टाकू शकतो. तुम्हाला कोणतेही आणि कितीही अडथळे आले तरीही मी तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या सर्व प्रार्थना आता चमत्कार होऊन पूर्ण होतील हे लक्षात ठेवा. तुम्हाला प्रत्येक संकटातून मी बाहेर नक्कीच काढेल. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर असाच स्वामींचा संदेश ऐकण्यासाठी आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि सपोर्ट करण्यासाठी मला सबस्क्राईब करा. भाग्यवंत ठराल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चुकता शेअर करा. कोणाची सध्याची स्थिती बघून त्याची खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका बलवान आहे की तो सामान्य कोळशाला देखील हिरा बनवतो. कधीच कोणाच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नका. जीवनात वेळ वाईट व चांगली कशीही असो, पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक सोडून जातील. काही वेळाने ती तुम्हाला मुद्दाम अपेक्षित संकट देते, ते फक्त आपले कोण आहे आणि परक कोण आहे याची ओळख करून देण्यासाठी. वाईट व्यक्ती अनुभव देते आणि चांगले व्यक्ती साथ देते. किती दिवसाचे आयुष्य आहे? आजचे अस्तित्व उद्या नाही, म्हणून जगावे हसून खेळून. कारण ह्या जगात उद्या काय होणार हे कोणालाच माहीत नाही. सदैव प्रामाणिकपणाने आपले कार्य करत राहा. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव, दुःखात असशील तर माझे ध्यान. काही मार्ग भेटत नसेल तर माझे विचारात आठव. मी तुझ्या अंतरात्म्यातच आहे. मी तुला निराश होऊ देणार नाही. या कलियुगात तुला एकटे देखील सोडणार नाही. जी झुंज तू मनाशी खेळतो आहे त्यात तुला मार्ग दाखवत राहणार. सुख हवेच आहे असा अट्टाहास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीत सुख लपलेले आहे.
जसे दुधात भी लपलेले असते, तसेच तुझ्या कर्माच्या रवीने घुसळून लपलेले सुख बाहेर येईल. असं म्हणतात, काळजी करणारी माणसे भेटायला भाग्य लागते आणि अशी माणसे भेटली आहे हे कळायला जास्त भाग लागते. आपला पूर्ण वेळ स्वतःला घडवण्यासाठी खर्च करा, म्हणजे इतरांना दोष देणार नाही. आपला वेळ वाया जात नाही आणि इतरांचा दोष पाहायला वेळ मिळणार नाही. नियत कितीही चांगली असू द्या, दुनिया आपल्या देखाव्यावरून आपली किंमत ठरवते. आपला देखावा कितीही चांगला असू द्या, तो परमेश्वर आपली नियत ओळखून फळ देतो. आपण आपले काम नेहमी वाहत्या पाण्यासारखे करत राहिले पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईट कचरा असेल तो आपोआप किनाऱ्यावर लागेल. तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनेल स्वामी शक्तीवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठीच आहे. नक्कीच तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला हवं. विश्वास असेल तरच करून घ्या. तुला जर वाटत असेल कशाला स्वामींना त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, अशा वेळी समज, मला खरा त्रास तू आता देत आहेस. काही सांगून जीवनात कुठलेही वळण आले तरी स्थिर रहा, कारण तुला मनात माझे प्रतिबिंब दिसेल. विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असेल तर माघार घेऊन नकोस. आपल्या निर्णयावर ठाम रहा आणि घेतलेला निर्णय कृतीत उतरव. कोणी आयुक्त नसल्यास मला सांग. माझ्याकडून जे त्याला ऐकू जायला हवे त्यापर्यंत ते नक्कीच पोहोचेल. नामस्मरण कधी कर्माचा त्याग करायला सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरण करण्यास कुठलाही अर्थ नाही. अरे बाळा, काय तुझा आमच्यावर विश्वास नाही? मग एक झुरत बसण्यापेक्षा आम्हाला हाका मारत नाही. मी आहे ना तुझ्या पाठीशी. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाश त्याचा परिचय देत असतो. तसेच तुम्ही स्वतःबद्दल काही बोलू नको. फक्त उत्तम कर्म करत राहा. यानंतरच लोक तुमचा परिचय सर्व जगाला कळून देतील. अडचणी जीवनात नसतात, मनात असतात.
ज्या दिवशी मनावर विजय प्राप्त केला, तेव्हा आपोआप अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. बाळा, मला तुझी काळजी नाही, तर तुझ्याविषयी प्रेम आहे. तुला मार्ग दाखवायला मी सदैव तयार असतो. फक्त मला हाक मार. तुला भीती वाटत असेल, कुठलाही मार्ग दिसत नसेल, तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने माझ्याशी संवाद साधत रहा. वाईट काळात साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्याने वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली, त्यांचे मोल कधी विसरून जाऊ नको. विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होत. शब्दांवर लक्ष ठेवा, ते कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या कारण निमित्त बनतात. सब्बींवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र बनते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, यातून आपले भविष्य घडते. ध्येय साधने किती कठीण असते असेल तरीही जर मनात आत्मविश्वास असेल तर अशक्य काहीच नाही. जे कर्मच करत नाही तेच कायम नशिबाला दोष देतात. यांच्याकडे तक्रारीचा कायम भीक लागलेला असतो. हातावरील रेषांमध्ये दडलेले भविष्य पाहू नका. त्याच हाताने प्रामाणिकपणे काम करा आणि स्वामींचे मुखात नाव असू द्या. तुम्हाला कोणत्याही ज्योतिषाकडे जाण्याची गरज भासणे नाही. तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करता. कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि त्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चुकता शेअर करा. कोणाला आपले करायचे असेल तर मनाने करा, केवळ मुखाने करू नका. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, मनाने नको. आचार विचार घराची आखणी आहे. घराचा पाया थोर माणसे घराच्या भिंती आहे. सुख हे घराचे छत, जिव्हाळा घराचा कळस आहे. माणुसकी तिजोरी आहे. आपापसात प्रेम ही भांडवलत आहे. नामस्मरण इथला आत्मा आहे. चिंता तुला सतावत असेल, भीती तुला त्रास देत असेल, तेव्हा घाबरू नको, पळ काढू नको. मी तुझाच आहे. प्रत्यक्ष आणि सगळ्यांना थांबणे स्वामी आहे ना.
असे सांग, माझ्यावर प्रेम आहे तर माझ्या विचारांचे पालन कर, कुणी तुझे काही बिघडू शकणार नाही. नित्य माझे नामस्मरण कर. दुसऱ्यांच्या ताटातले हिसकावून घेण्यात शान नाही, तर आपल्या ताटातले दुसऱ्यांना देण्यात खरे समाधान आहे. ही नियती आहे. हिसकावून खाणारा सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधी दुःखी होत नाही. मी माझ्या भक्तांना पाठबळ नेहमी देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळले आणि ज्यांना नाही कळले त्यांनी मला आज गमावले. अति उच्च शिखरावर पोहोच, पण जगाने तुझ्याकडे पाहावे म्हणून नाही, तर तुला जगाकडे नीट पाहता यावे म्हणून. माझे निष्पाप भक्त आणि मी भिन्न नाही. माझे भक्त कोणाला दुखावत नाही, कारण त्यांना माहीत आहे की समोर स्वामीच आहे. जे साधक अविश्वास दाखवत नाही आणि माझ्यावर निस्वार्थ प्रेम करतात, या अर्थाने मी त्यांच्या मागे पुढे चालत असतो. तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चुकता शेअर करा. समतोल मनासारखे कुठलेही व्रत नाही, समाधान सारखे कुठलेही सुख नाही. श्रीमंतीचा गर्व करू नका, स्वाभिमानाने जगामीपणा सोडा. सर्वांशी प्रेमाने वागा, थोरा मोठ्यांचा आदर करा. मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमविले, काय जमविले, कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे सदामुखी सुखाचे. कोणापुढे हात पसरू नको, उगाच वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुःखाची दोन हात कर. चांगली वेळ नक्कीच येईल. तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. वर्तमानात असताना मात्र तू स्वतः निस्वार्थ कर्म कर. कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नको, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळांवर देखील तुझाच अधिकार आहे. स्वामी म्हणत आहे, जर का तुम्ही आज पाच मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुमची पुढील आयुष्य सुखाने जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. जर का तुमचा स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल.
आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका, कारण लोक काय म्हणतात यापेक्षा तुमचं मन काय म्हणत हे खूप महत्त्वाचे आहे. विश्वास हा स्टीकर सारखा असतो, दुसऱ्या वेळेस पहिल्यासारखे बसत नाही. एकटे उभे राहण्याची हिंमत ठेवा. जग हे ज्ञान देते, साथ नाही. स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा. हेच खरं आयुष्य आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत रहा, फळ मिळणारच. मन हलके करायचे असेल तर स्वामी जवळ करा, कारण आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडे आहे. शिवशंकर शंभू ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरुवात करता येते. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. कितीही कमवून ठेवले तरी बाकी राहते शून्य, आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माचे साठवलेले पुण्य. समतोल मनासारखे कुठलेही व्रत नाही, समाधान सारखे कुठलेही सुख नाही. श्रीमंतीचा गर्व करू नका, स्वाभिमानाने जगामीपणा सोडा. सर्वांशी प्रेमाने वागा, थोरा मोठ्यांचा आदर करा. मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमविले, काय जमविले, कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे सदामुखी सुखाचे. कोणापुढे हात पसरू नको, उगाच वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुःखाची दोन हात कर. चांगली वेळ नक्कीच येईल. तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. वर्तमानात असताना मात्र तू स्वतः निस्वार्थ कर्म कर. कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नको, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळांवर देखील तुझाच अधिकार आहे. स्वामी म्हणत आहे, जर का तुम्ही आज पाच मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुमची पुढील आयुष्य सुखाने जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. जर का तुमचा स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल.
आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका, कारण लोक काय म्हणतात यापेक्षा तुमचं मन काय म्हणत हे खूप महत्त्वाचे आहे. विश्वास हा स्टीकर सारखा असतो, दुसऱ्या वेळेस पहिल्यासारखे बसत नाही. एकटे उभे राहण्याची हिंमत ठेवा. जग हे ज्ञान देते, साथ नाही. स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा. हेच खरं आयुष्य आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत रहा, फळ मिळणारच. मन हलके करायचे असेल तर स्वामी जवळ करा, कारण आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडे आहे. शिवशंकर शंभू ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरुवात करता येते. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. कितीही कमवून ठेवले तरी बाकी राहते शून्य, आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माचे साठवलेले पुण्य. समतोल मनासारखे कुठलेही व्रत नाही, समाधान सारखे कुठलेही सुख नाही. श्रीमंतीचा गर्व करू नका, स्वाभिमानाने जगामीपणा सोडा. सर्वांशी प्रेमाने वागा, थोरा मोठ्यांचा आदर करा. मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमविले, काय जमविले, कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे सदामुखी सुखाचे. कोणापुढे हात पसरू नको, उगाच वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुःखाची दोन हात कर. चांगली वेळ नक्कीच येईल. तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. वर्तमानात असताना मात्र तू स्वतः निस्वार्थ कर्म कर. कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नको, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळांवर देखील तुझाच अधिकार आहे. स्वामी म्हणत आहे, जर का तुम्ही आज पाच मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुमची पुढील आयुष्य सुखाने जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो.
जर का तुमचा स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका, कारण लोक काय म्हणतात यापेक्षा तुमचं मन काय म्हणत हे खूप महत्त्वाचे आहे. विश्वास हा स्टीकर सारखा असतो, दुसऱ्या वेळेस पहिल्यासारखे बसत नाही. एकटे उभे राहण्याची हिंमत ठेवा. जग हे ज्ञान देते, साथ नाही. स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा. हेच खरं आयुष्य आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत रहा, फळ मिळणारच. मन हलके करायचे असेल तर स्वामी जवळ करा, कारण आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडे आहे. शिवशंकर शंभू ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरुवात करता येते. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. कितीही कमवून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माचे साठवलेले पुण्य. समतोल मनासारखे कुठलेही व्रत नाही, समाधान सारखे कुठलेही सुख नाही. श्रीमंतीचा गर्व करू नका, स्वाभिमानाने जगामीपणा सोडा. सर्वांशी प्रेमाने वागा, थोरा मोठ्यांचा आदर करा. मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमविले, काय जमविले, कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे सदामुखी सुखाचे. कोणापुढे हात पसरू नको, उगाच वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुःखाची दोन हात कर. चांगली वेळ नक्कीच येईल. तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. वर्तमानात असताना मात्र तू स्वतः निस्वार्थ कर्म कर.
कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नको, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळांवर देखील तुझाच अधिकार आहे. स्वामी म्हणत आहे, जर का तुम्ही आज पाच मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुमची पुढील आयुष्य सुखाने जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. जर का तुमचा स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका, कारण लोक काय म्हणतात यापेक्षा तुमचं मन काय म्हणत हे खूप महत्त्वाचे आहे. विश्वास हा स्टीकर सारखा असतो, दुसऱ्या वेळेस पहिल्यासारखे बसत नाही. एकटे उभे राहण्याची हिंमत ठेवा. जग हे ज्ञान देते, साथ नाही. स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा. हेच खरं आयुष्य आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत रहा, फळ मिळणारच. मन हलके करायचे असेल तर स्वामी जवळ करा, कारण आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडे आहे. शिवशंकर शंभू ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरुवात करता येते. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. कितीही कमवून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माचे साठवलेले पुण्य. समतोल मनासारखे कुठलेही व्रत नाही, समाधान सारखे कुठलेही सुख नाही. श्रीमंतीचा गर्व करू नका, स्वाभिमानाने जगामीपणा सोडा. सर्वांशी प्रेमाने वागा, थोरा मोठ्यांचा आदर करा. मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमविले, काय जमविले, कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे सदामुखी सुखाचे. कोणापुढे हात पसरू नको, उगाच वेळ वाया जाईल.
त्यापेक्षा दुःखाची दोन हात कर. चांगली वेळ नक्कीच येईल. तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. वर्तमानात असताना मात्र तू स्वतः निस्वार्थ कर्म कर. कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नको, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळांवर देखील तुझाच अधिकार आहे. स्वामी म्हणत आहे, जर का तुम्ही आज पाच मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुमची पुढील आयुष्य सुखाने जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. जर का तुमचा स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका, कारण लोक काय म्हणतात यापेक्षा तुमचं मन काय म्हणत हे खूप महत्वाचे आहे. विश्वास हा स्टीकर सारखा असतो, दुसऱ्या वेळेस पहिल्यासारखे बसत नाही. एकटे उभे राहण्याची हिंमत ठेवा. जग हे ज्ञान देते, साथ नाही. स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा. हेच खरं आयुष्य आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत रहा, फळ मिळणारच. मन हलके करायचे असेल तर स्वामी जवळ करा, कारण आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडे आहे. शिवशंकर शंभू थांब राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरुवात करता येते. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. कितीही कमवून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माचे साठवलेले पुण्य. समतोल मनासारखे कुठलेही व्रत नाही, समाधान सारखे कुठलेही सुख नाही. श्रीमंतीचा गर्व करू नका, स्वाभिमानाने जगामीपणा सोडा. सर्वांशी प्रेमाने वागा, थोरा मोठ्यांचा आदर करा. मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमविले, काय जमविले, कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे सदामुखी सुखाचे. कोणापुढे हात पसरू नको, उगाच वेळ वाया जाईल.
त्यापेक्षा दुःखाची दोन हात कर. चांगली वेळ नक्कीच येईल. तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. वर्तमानात असताना मात्र तू स्वतः निस्वार्थ कर्म कर. कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नको, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळांवर देखील तुझाच अधिकार आहे. स्वामी म्हणत आहे, जर का तुम्ही आज पाच मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुमची पुढील आयुष्य सुखाने जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. जर का तुमचा स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका, कारण लोक काय म्हणतात यापेक्षा तुमचं मन काय म्हणत हे खूप महत्त्वाचे आहे. विश्वास हा स्टीकर सारखा असतो, दुसऱ्या वेळेस पहिल्यासारखे बसत नाही. एकटे उभे राहण्याची हिंमत ठेवा. जग हे ज्ञान देते, साथ नाही. स्वतःचा शोध घ्या,